हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत मुंग दाळ टाकून कांद्याची पात. अगदी सोप्या पद्धतीमध्ये झटपट अशी अगदी टेस्टी अशी कांद्याची पात. तर इथे मी अर्धी वाटी जी आहे मुंग डाळ घेतलेली आहे बघा. याला आपल्याला स्वच्छ धुवून साधारण 1 तास तरी भिजत ठेवायचं आहे बघा. तर मी ह्या मूग डाळला स्वच्छ धुवून 1 तास भिजवलं होतं. तर अशा पद्धतीने ही डाळ भिजल्या गेलेली आहे बघा. इथे मी कांद्याची पात जी आहे एक मोठी जुडी घेतलेली आहे बघा. हिलासुद्धा मी बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि इथे मी एका चाळणीमध्ये निथळायला ठेवलेलं आहे बघा. तर एक कढई मी तापायला ठेवली होती, तर कढई तापलेली आहे. त्याच्यामध्ये मी 5 ते 6 चमचे तेल टाकून घेणार आहे बघा. 5 ते 6 मोठे चमचे मी इथे तेल टाकून घेणार आहे. तर तेलसुद्धा आपल्याला थोडंसं तापू द्यायचं आहे बघा. तर चला, गॅसची फ्लेम फुल आहे. आता तेल जे आहे आपलं तापलेलं आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा जे आहे जिरे मोहरी टाकून घेणार आहे बघा. जिरे मोहरी मिक्स अर्धा चमचा मी इथे टाकलेला आहे. जिरे मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर इथे 1 चमचा जे आहे, 1 छोटा चमचा आपण इथे लसणाची पेस्ट जी आहे टाकून घेणार आहे बघा. लसणाची पेस्ट इथे टाकून घ्यायची आहे आणि त्यालासुद्धा व्यवस्थित असं परतवू द्यायचं आहे. छानसा लालसर असा कलर येईपर्यंत आपल्याला ते लसूण जे आहे तळू द्यायचं आहे बघा. लसणाला छान कलर आलेला आहे. आता आपण जी बारीक चिरलेली कांद्याची पात आहे निथळायला ठेवलेली ती इथे टाकून घ्यायची आहे बघा. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, परतवू द्यायचे 2 मिनटं. याला मी थोडंसं असं मिक्स करून घेणार आहे. गॅसची फ्लेम फुल आहे. तर याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे. 2 मिनटं आपल्याला साधारण परतू द्यायचं आहे. आता चला, 2 मिनटं झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहे. अर्धी चमचा हळद टाकलेली आहे मी इथे आणि 1.5 चमचा जे आहे मी इथे लाल तिखट टाकणार आहे बघा. तर 1.5 चमचा इथे लाल तिखट टाकलेला आहे. कांदा लसूण मसाला आपल्याला इथे 3 चमचे टाकायचा आहे बघा. तर कांदा लसूण मसाला मी इथे 3 चमचा टाकलेला आहे आणि आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया बघा. तर कांद्याच्या पातला आपोआप पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करत जायचं आहे आणि गॅसची फ्लेम सध्या मी फुलच ठेवलेली आहे बघा. तर याला व्यवस्थित असं परतवू द्यायचं आहे. तर आता 2 मिनटं मी याला अशीच परतवू देणार आहे. तर चला, आता याच्यामध्ये आपण मूग डाळ, आपण जी भिजत घातलेली मुंग डाळ होती ती इथे टाकणार आहोत. तर साधारण 1 तास मी ही मुंग डाळ जी आहे ती भिजत ठेवली होती, ती इथे मी सर्व मुंग डाळ टाकून घेतलेली आहे बघा. आता याला वापस आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत बघा.
मुंगडाळ जी आहे व्यवस्थित मिक्स झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि याला वापस एकदा मिक्स करून घेणार आहोत बघा, जेणेकरून मीठ जे आहे ते सर्व भाजीला व्यवस्थित लागेल, यासाठी आपण मिक्स करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम जी आहे मी थोडीशी कमी करून घेणार आहे आणि साधारण 5 मिनटं आपल्याला कमी गॅसवर ही भाजी होऊ द्यायची आहे. याच्यावरती मी झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसची फ्लेम कमी करून साधारण 5 मिनटं याला होऊ देणार आहे. तर चला 5 मिनटं झालेली आहे, याच्यावरचं झाकण मी काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम जी आहे ती कमीच आहे. तर भाजीने बघा तेल कसं सोडलेलं आहे, साईडने तुम्ही बघू शकता तेल सुटलेलं आहे भाजीला. तर इथे आपली भाजी जी आहे ती तयार आहे. मुंग डाळ जी आहे आपण भिजू घातली होती, त्याच्यामुळे ही मुंग डाळ जी आहे लवकर शिजलेली आहे. तरी आपण एक मुंग डाळ आपण चेक करून बघणार आहोत, एक दाणा तोडून बघणार आहोत. त्या अगोदर मी इथे थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि याला वापस एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. तर थोडीशी स्वच्छ धुवून कोथिंबीर टाकली होती मी इथे आणि आता वापस आपल्याला 2 मिनटं याला झाकण ठेवून कमी आचेवर होऊ द्यायची आहे. तर मुंग डाळ जी आहे आपण भिजत टाकली होती त्यामुळे ती लवकरच शिजेल. तर आता 2 मिनटं झालेली आहे, मी याच्यावरचं झाकण काढून घेते आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असं भाजीला तेल सुटलेलं आहे बघा. तर आता याला वापस व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि तुम्हाला आपण एक दाणा जे आहे चेक करून बघणार आहोत भाजी शिजली की नाही. तुम्ही बघू शकता दिसताच दिसती बघा मुंग डाळ व्यवस्थित परफेक्ट शिजलेली आहे. तर चला आता गॅसची फ्लेम जी आहे मी बंद करून ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे बघा. तर इथे आपली मुंग डाळ टाकून जी कांद्याची पात आहे ती इथे तयार आहे. तर आता गॅसची फ्लेम जी आहे मी बंद करून ही भाजी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे बघा. एकदम सुंदर इथे आपली कांद्याची पात जी आहे इथे तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भाजी जी आहे अगदी सोपी रेसिपी आहे. मुंग डाळ टाकून जी आपण कांद्याची पात केली ती अगदी सोपी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा, टेस्टलासुद्धा खूप छान लागते. नक्की ट्राय करा. धन्यवाद.